Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आमचा चाललाय स्वयंपाकाचा राडा, बघू शकता. पोळ्या आता होत आल्या तर पूर्व इकडे खेळते या. आपल्याला आता म्हणलं आज टाईम येतो, थोडं टी व्ही बघावा, पण इथं देवपूजा चालली बाईची, त्याच्यामुळे आता बसलोय. देवपूजा झाल्यावर गडीभर टी व्ही बघायची. कर्जतला जायचंय, कर्जतला पण जायचंय आपल्याला. दिस देशी दारूचा खांब्या आणायचा आहे आपल्या कांद्यावर मारायला. पण बघू आता दुपारून यांना गावातून वसून आणलं. हे काम कोणी कोणी केले? लेकराला झोपवायचं सणाचं. का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. अंकिताचं देवपूजा आणि व्यवसायाचं ते भरायचं काम चालू आहे मित्रांनो. आज आता ह्यांचे चिडू ह्यांनाच घेऊन जायचं देवाला. ह्याला देवाची पूजा बाईने आधीच केली, अंकिताचं काम चालू आहे. देवाला ववशी ती कशी बघा. अंकिता बघा कशी ववसते देवाला. चला बा, अंकिताचं चालू आहे आता मेकअप. गडबड, इतका पावडर लावाच नाही माणसाने, पार पुसायची पाळी एवढी. इकडे बघ एकदा, बघा काळ्याची गोरी झाली.
काढायचा व्हय. हा, व्हिडिओ शूटिंग काढली.
सोडले आता बाई आणि चाललोय आता देवाला. त्यांना व्यवसाय सोडतो आपला आता बसायचं वाट बघत त्यांची. आता पुन्हा बघू किती वेळ लागतोय, नंतर पुन्हा कर्जतला जायचं आहे नियोजन, पण बघू जाणं होतंय का नाही. सिद्धेश्वराचं मंदिर आहे मित्रांनो हे आपल्या गावातलं. नातं आपलं तिळगुळापेक्षाही गोड असावं, आपलं भांडण बघून अख्ख्या जगाने हसावं, फक्त मरेपर्यंत तू माझी आणि मी तुझा असावं. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा बायको. Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज आपण आलोय कृष्ण शिंदे यांच्या घरी. यांच्याकडे सेल्फी स्टिक होती, व्हिडिओ काढण्यासाठी आपल्याला घ्यायचीच होती, पण आपल्याकडे पैसे नसल्यामुळे बघायला तो कसं व्ह्यू येतोय. एकदम अतिशय सुंदर असा व्ह्यू येतोय बघा तुम्ही. लवकरात लवकर आपण घेण्याचा प्रयत्न करू सेल्फी स्टिक, म्हणजे व्हिडिओ आपले चांगले येते. धन्यवाद.
तेच होत म्हणून.
हा, नमस्कार मित्रांनो, हे कृष्ण शिंदे आमचे मित्र आहेत. आम्ही त्यांच्याकडे सेल्फी स्टिकने व्हिडिओ कसा काढायचा हे बघण्यासाठी आलो. फक्त गावात त्यांच्याकडे सेल्फी स्टिक आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय उत्तम प्रमाणे व्ह्यू घेता येतोय.
एकदम ओके आहे का? मस्तपैकी व्हिडिओ निघते बघा. आपण पण लवकरच सेल्फी स्टिक घेण्याचा प्रयत्न करू. पैशा तानाताने बघू होईल तसं. धन्यवाद. या मित्रांनो जेवण करायला पोळी, कुरडई, आमटी भात, गुळवणी, बॉबी आणि भजे. या जेवण करायला. अहो मला तिळगुळ आणून दिलाय आणि म्हणते गोड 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 बोला. अहो मी गोड बोलून हो, पण तुमचं काय? तुम्ही माझ्या मागं मला तर फार शिव्या देत आहे. बोलता काय गोड वाटतंय का तुम्हाला? बोलताना गोड मला. पप्पी घे पलो, पप्पी घे. अय परो परो परो, अय बाबू पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, घे घे घे, पप्पाची पप्पी घे ना, पप्पी घे, पप्पी पप्पी घे, पप्पी घे. कसा आला का?